नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रात मोठं अस्मानी संकट, फडणवीसांचा दिल्ली दौरा, पंतप्रधान मोदी आणि फडणवीस यांच्यात एक तास चर्चा. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांमागे सरकार ठामपणे उभे, अजित पवार यांचं वक्तव्य. मंत्री शंभूराज देसाई यांचा खासदार संजय राऊतांवर जोरदार निशाणा. आणि पाचव्या माळ्याला अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची मांदियाळी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यावर मोठं संकट कोसळलंय. महाराष्ट्रात अतिमुसळधार पाऊस झालाय, त्याचा चांगलाच तडाखा शेतकऱ्यांना बसलाय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्याने बळीराजा हतबल झालाय. आता शेतकऱ्यांचे डोळे हे शासनाच्या मदतीकडे लागलेत. या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दोघांमध्ये तब्बल एक तास चर्चा झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर असून त्यांनी पुण्यातील विविध विषयांवर आज बैठका घेतल्या. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधत त्यांनी अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांमागे सरकार ठामपणे उभे असल्याचं सांगितलंय. काल गृहमंत्री अमित शाह यांना सुद्धा सगळी माहिती दिली असून केंद्राकडे तातडीने मदतीची मागणी केल्याचं त्यांनी सांगितलंय.
अमित शाह साहेब आपल्या राज्यामध्ये आलेले होते. आपण हे जे काही घटना घडली त्याच्याबद्दल पंतप्रधानांनाही पत्र दिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा. डिझास्टरच्या संदर्भात अशा प्रकारची नैसर्गिक संकट आल्यानंतर एक कमिटी केंद्र सरकार नेहमीच नेमतं. यावेळेस त्या कमिटीचे प्रमुख हे अमित शाह साहेब आहेत आणि त्यांना पण काल आमच्या तिघांच्या सहीचं पत्र मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे की हे जे काही संकट आलेलं आहे ते संकटावर त्या लोकांना संकटातनं बाहेर काढण्याच्या करता राज्य सरकार मनापासून प्रयत्न करते, परंतु तिथं केंद्र सरकारने पण याच्यामध्ये आम्हाला मदत करावी.
आज मंत्री शंभूराज देसाई यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी माध्यमही बोलताना देसाई यांनी खासदार संजय राऊतांवर जोरदार निशाणा साधलाय. संजय राऊत हा एसी चेंबरमध्ये बसून बोलतो, 5 रुपयाची तरी मदत संजय राऊत यांनी एखाद्या गरीब शेतकऱ्याला केलेली दाखवा, असा टोला त्यांनी यावेळी बोलताना लगावलाय.
अहो, हा संजय राऊत EC chamber मध्ये बसतो आणि बोलतो. 5 रुपयाची मदत संजय राऊतांनी एका गरीब शेतकऱ्याला केलेली दाखवा मला. 5 रुपयाची. स्वतः काय करायचं नाही. काल बळबळ उद्धव ठाकरे साहेबांबरोबर ती गेले पाणी दौऱ्याला आणि किती 4 जिल्ह्याचा दौरा 3 तासात असा दौरा होतो काय? त्याला चिखलात गुडघाभर चिखलात जावं लागतं बांधावर. संजय राऊतानं कधी बांध बघितला नाही. संजय राऊताच्या पायाला कधी शेतकऱ्याच्या रानातला चिखल लागला नाही. त्यामुळं त्याला नुसतं बोलायला काय लागत नाही. त्यांनी कुणाला काय उपमा द्यायची त्याच्याकडे कुणी आता लक्ष देत नाही. आणि त्यानं काही जरी म्हणलं तरी कालच्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला चपराक मतदाराने त्याच्या थोबाडात मारली आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या आजच्या पाचव्या माळेला कोल्हापुरातील करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली. विशेषतः आज शुक्रवार असल्याने पहाटेपासूनच आलेल्या लाखो भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यामुळे भाविकांनी मंदिर परिसर फुलून गेल्याचं पाहायला मिळालं. मंत्री हसन मुश्रीफ यांनीही आज अंबाबाईचं दर्शन घेतलं.
नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपलं सर्वांचं महालक्ष्मी अंबाबाई हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि मला वाटतं गेल्या 4-5 दिवसात लाखो लोक भाविक दर्शनासाठी इथं आलेले आहेत. आज मी अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि मी प्रार्थना केलेली आहे की महाराष्ट्रावर हे जे महापुराचं, अवकाळी पावसाचं जे संकट आलेलं आहे आणि जणू काय ज्या काळात ज्या प्रदेशामध्ये दुष्काळच होता त्या ठिकाणी पहिल्यांदा इतका मोठा महापूर आला आणि त्यांच्या शेतीचं, त्यांच्या घरांचं, त्यांच्या दुकानांचं फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून देण्याची शक्ती परमेश्वरानं सरकारच्या अंगामध्ये द्यावी आणि त्यांना राहिलेल्या या सर्व काळामध्ये पाऊस थांबावा, आई तुळजाभवानीचा जो कोप आहे तो तुळजाभवानीनं कोप शांत करावा अशी प्रार्थना मी आई अंबाजवळ केली.
पुण्याच्या उंड्री भागातील मार्वल आयडियल सोसायटीच्या 12व्या मजल्यावरील एका सदनिकेत आज दुपारी मोठी आग लागली. याबाबत माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 5 गाड्यातून घटनास्थळी दाखल होत जवानांनी आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र त्याचवेळी अचानक सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटात 2 जवान आणि तिघे नागरिक गंभीर जखमी झाले, तर 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. जवानांनी अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली असून सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित छत्रपती आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमीन मोजणी करण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. बाधित गावातील ज्या शेतकऱ्यांनी या जमीन मोजणीला परवानगी दिली आहे अशा शेतकऱ्यांच्या शेताची, पिकाची, झाडांची तसेच विहीर, पाईपलाईन, गोठा, घर अशी मोजणी शासनाच्या वतीनं केली जाते. 95% शेतकऱ्यांनी विमानतळाला जमीन देण्यास संमती दिली असल्याचा दावा शासनाच्या वतीने करण्यात आला असला तरी विमानतळाला जमीन द्यायची का नाही हे मोबदला जाहीर केल्यावर ठरवू असं येथील शेतकऱ्यांनी म्हटलंय. याबाबत शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी, पाहूयात.
अखेर पुरंदर तालुक्यातील छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाची जमीन देण्यासाठी पुरंदर तालुक्यातील शेतकरी तयार झालेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज शासनाचा सर्वे सुरू आहे. कशा प्रकारची शेती आहे किंवा कुठं विहिरी आहेत, कुठं झाडे आहेत किंवा शेतामध्ये काय सध्या आहे याचा सर्वे केला जातोय. काही शेतकरी आपल्याबरोबर आहेत, नक्की त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमची किती शेती जाते?
माझी 4 एकर आहे क्षेत्र.
तुम्ही दिले का परमिशन?
हो, परमिशन दिलं आहे, पण आमचं क्षेत्र त्यातमध्ये आत्ताच्या ह्याच्यात जात नाही आहे.
हां
त्यातले 1-2 गट जातात त्याच्यामध्ये.
हां.
परंतु शेतकऱ्यांचा काय पहिल्यापासून विरोध होताच आहेच, परंतु एक सरकारला बी कुठंतरी प्रोजेक्ट करायचा आहे आणि कोण जर लोकांच्या विकासाच्या हिशोबाने केलं तर लोकांनी एक सहानुभूती म्हणून केलेली आहे. परंतु दुःखाची बाब अशी आहे की लोक काही बेघर संपूर्ण होणार आहेत. घरदारा शेतीवाडीच्या ह्याच्यावर त्याचं उत्पन्न हे ते चांगलं होतं आणि त्यातून विस्थापित न होता सरकारने चांगल्या पद्धतीने की त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणाची, तिथं नोकरीची चांगल्या पद्धतीतला रेट मग अशा पद्धतीने द्यावा हीच.
काय वाटतं, विमानतळ व्हावं काय?
विमानतळ तर तसं नाहीच झालं पाहिजे, म्हणजे आमचा विरोधच आहे. पण आत्ता जे हा सर्वे आहे तो फक्त मोजणीसाठी आहे. आम्ही मोजणीसाठीच फक्त संमती दिलेली आहे. याच्या पुढची प्रक्रिया अजून व्हावी ही नाही व्हावी यासाठी शेतकरी अजून म्हणजे शेतकऱ्यांचा विरोध आहे.
आता जर समजा सर्वे झाला आणि सरकारने जर तुम्हाला चांगला मोबदला दिला तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्हाला चांगला मोबदला दिला, त्याप्रमाणे चांगला परतावा दिला, आम्हाला नोकऱ्या दिल्या तर आम्ही त्याच्याबद्दल विचार करू.
खरं तर आपण ऐकतोय की शेतकऱ्यांनी फक्त मोजणीसाठी परमिशन दिलेली आहे, विमानतळासाठी जमीन द्यायचं का नाही हे अजून ते ठरवणार आहेत. मात्र चांगला जर मोबदला दिला आणि शेतकऱ्याच्या मुलांना जर तिथं नोकरीला संधी दिली तर मग विचार करू असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र आज तरी या ठिकाणी एखतपूर मुंजवडी असेल किंवा खानवडी असेल या भागांमधून शासनाच्या ज्या लोकांनी परमिशन दिलेलं आहे, ज्या लोकांनी मोजणीला परवानगी दिलेली आहे अशा लोकांच्या शेतामध्ये हे अधिकारी येत आहेत आणि आता सर्वेक्षण सुरू आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील सय्यदनगर परिसरातील रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण या गुन्हेगाराच्या अनधिकृत बांधकामांवर आज पुणे महानगरपालिका आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आहे. अनेक गुन्ह्यातील आरोपी टिपू पठाण याने सय्यदनगरात उभारलेली बेकायदेशीर बांधकामे हटवण्यात आली. या कारवाई दरम्यान काळेपडळ पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पीएमसीचा कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. लातूर जिल्ह्यातील सोनवती गावात पुराच्या पाण्याने शेती वाहून गेली आहे. उभ्या पिकांचं नुकसान झालं. या परिस्थितीत हतबल झालेले शेतकरी गेल्या 3 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेत. मात्र अजूनही शेतकऱ्यांची कोणीही दखल घेतलेली नाहीये. लोकप्रतिनिधी तर पोहोचले नाहीतच, शिवाय सरकारकडून जाहीर झालेली मदतही अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाहीये. त्यामुळे सोनवती गावातील शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केलाय.
तहसीलदार साहेब म्हणतात की हे खरडून गेलेलं नाही, हे खरडून गेलेलं आहे तर नाही तर काय ह्या सोयाबीन मध्ये काय आहे त्यांनी येऊन दाखवावं मला. हे जर खरडून गेलेलं नसेल तर आम्ही म्हणाल ते गुन्हा घेऊ. आणि इथं बघा पाय जातात का, खरडून गेल्यानंतर पाय गेले नसते.
ह्या शेतकऱ्याच्या आतुरता तुम्ही पाहत नाही. पहा कुठपर्यंत पाणी आहे इकडं, कॅरीबॅग कुठपर्यंत आहेत, जमिनीच्या वर 80-80 फूट पाणी आहे. कळत नाही काय सरकार करतंय. शेतकरी मरेल नाही तर काय करेल आता? काय शेतकऱ्याच्या यातना कोण सहन करणार आहे? एवढंच मला सांगणे. जवळपास या मांजरा नदीनं सर्रास पात्र बदलून टाकलंय. पूर्ण शेतातून 90 फूट पाणी जातंय आणि सरकार म्हणतंय सोयाबीन चांगले. पहा काय आहे सोयाबीन मध्ये, पहा दिसतंय का, पहा काय आहे.
मी 2 दिवस सरकारची वाट बघणार आहे. सरकार चर्चेसाठी आले नाही तर परवा रुग्णवाहिकेत बसून मुंबईला जाणार असा इशारा धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी दिलाय. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी बोराडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. मात्र अद्यापही सरकारचे प्रतिनिधी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेले नाहीयेत. यामुळे बोराडे काहीसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
मला प्रश्न सोडवायचा आहे, मला प्रश्न चिघळवायचा नाही आहे. म्हणून मी सरकारला शांततेच्या मार्गानं जनतेला आवाहन केलं. आज परत तहसील समोर ढोलबजाव आंदोलन, 2 दिवसांनी आमदार खासदाराच्या घरासमोर ढोलबजाव आंदोलन, 1 तारखेला चक्काजाम. माझी अपेक्षा आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे, कारण छोटासा विषय आहे. आत्ता मी बोलतोय या क्षणाला जरी देवेंद्र फडणवीस यांनी जर ठरवलं की मी दिलेला शब्द पाळावा, तर ते संध्याकाळपर्यंत GR माझ्या हातात आणून देऊ शकतात राज्यपालाच्या सहीने. इतका छोटा विषय, मोठा विषय नाही आहे. म्हणून आज आता सरकारकडनं अधिकृत माहिती नाही, पण मला अशी माहिती मिळाली की शिष्टमंडळ येत आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो आणि सूचना, म्हणजे त्याला इशारा म्हणत नाही मी, कारण मी अजून टोकाची भूमिका घेत नाही आहे. पण आज उद्या जर शिष्टमंडळ चर्चेला आलं तर ठीक, जर त्यांना इकडे यायला गाड्या मिळत नसतील तर मी ॲम्ब्युलन्समध्ये बसतो परवा आणि मी मुंबईला जातो आणि त्यांच्याशी चर्चा करतो.
इशारा काय असणार आहे? कारण तुम्ही 1 तारखेला 1 ऑक्टोबर रोजी रास्ता रोको आणि चक्काजामचा इशारा दिलेला आहे.
आता सरकारला ज्या भाषेत कळतंय, आता आत्तापर्यंत शांततेनं संविधानिक मार्गानं चाललं, चक्काजाम सुद्धा शांततेच्याच मार्गाने. सामान्य लोकांना त्रास द्यावा, रहदारीस त्रास व्हावा, ही 1% आमची भावना नाही आहे. पण सरकार जर यांना ऐकतच नसेल तर मग तो शेवटचा पर्याय म्हणून चक्काजाम म्हणलं, आणि तरी सरकारनं ऐकलं नाही तर मग मी आता मुंबईत जायचं आताच ठरवलंय. मग पाहू.
या.
काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी केलेल्या आव्हानाला कोल्हापूरकरांचा उदंड प्रतिसाद मिळत असून सोलापूर, विदर्भ, मराठवाड्याला मदतीचा ओघ सुरू झालाय. कोल्हापूरकरांनी धान्याचे पॅकेट, शालेय वस्तू, औषधे, बिस्किटं इत्यादी वस्तू गोळा करून त्या आमदार सतेज पाटील यांच्या माध्यमातून विविध ठिकाणी पाठवण्यात येणार आहेत.
मी संजय पवार वाईकर, जिल्हा सचिव, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी. सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जो पावसाचं थैमान घातलेलं आहे पावसाने, त्यामध्ये तिथल्या नागरिकांचा भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीमुळे तिथले लोक रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यांना मदतीचा हात म्हणून कोल्हापूरचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांनी कोल्हापूरकरांना जाहीर आवाहन केलं होतं की आपण त्या लोकांना मदत दिली पाहिजे. त्याप्रमाणे आव्हानाप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातून मदतीचा ओघ सुरू आहे. त्यामध्ये राशन आहे, राशन नंतर मेडिकल आहेत, मेडिकल औषध आहेत, शालेय साहित्य आहे, कपडे आहेत आणि इतर साहित्याचंही इथं मदतीचा ओघ सुरू आहे. आणि हे साहित्य आता आम्ही 28 तारखेपर्यंत एकूण जमा करत आहोत. 28 तारखेनंतर ते सगळं व्यवस्थित करून 29 तारखेला ते आम्ही मराठवाड्याकडे बंटी पाटील साहेब ते सुपूर्द करतील.
कोल्हापूरकरांना ज्यावेळी परिस्थिती होती त्यावेळी इतर ठिकाणाहून मदत आली होती आणि आता तुम्ही देखील आपण कोल्हापूरकर मदत करत आहात.
कोल्हापूरकरांना जी मदत झाली त्याची उत्तराई म्हणून आम्ही हे करत आहोत. त्यांच्यावर आलेलं संकट, हे संकटाला भीती मोडून काढण्यासाठी आम्ही कोल्हापूरकर त्यांना ही मदत करत आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमध्ये नव्यानं सुरू करण्यात आलेल्या बाईक ऑन रेंट या व्यवसायावरून रिक्षा चालक आणि बाईक व्यावसायिकांमध्ये वाद सुरू झालाय. बाईक ऑन रेंट व्यवसायामुळे रिक्षा चालकांच्या धंद्यावर परिणाम होणार असल्याचं सांगत रिक्षा चालकांनी अलिबाग पोलीस स्थानकात निवेदन दिलंय. एवढंच नाही तर या व्यवसायावर बंदीची मागणी करत रिक्षा चालकांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
अन्यही खाजगी लोकांनी, मग ते हॉटेलधारक असतील किंवा या ठिकाणचे लॉज मालक असतील, चालक असतील, या सगळ्यांनी आता हा एक नवीन व्यवसायाचं दालन उभारलेलं आहे, ज्याच्यामुळे या 1000 ते जवळजवळ 1200 रिक्षा चालकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. अलिबाग शहर असेल, अलिबाग तालुका असेल, हे पर्यटन स्थळ आहे आणि या पर्यटन स्थळावर येणारा प्रत्येक पर्यटक हा काही त्याच्या खाजगी गाडीतून येऊ शकत नाही. वैयक्तिकरित्या येणारा पर्यटकाला इथे रिक्षाच्या माध्यमातूनच जवळपासच्या समुद्रकिनाऱ्यावर असेल किंवा पर्यटन स्थळी जाणं भाग आहे आणि त्याकरता इथल्या रिक्षा चालकांना चांगला धंदा होता. परंतु गेल्या 6 महिन्यापासून या बेकायदेशीर ज्या काही रेंटल बाईक या ठिकाणी फिरत आहेत आणि त्याच्यामुळे यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि प्रत्येक शासकीय कार्यालयात आता ही मंडळी धडक देत आहेत की आम्हाला कोणीतरी न्याय.
भंडारा जिल्हा तलवारबाजी असोसिएशनच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय 33व्या ज्युनियर राज्यस्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजू कारेमोरे, माजी खासदार सुनील मेंढे यांच्या हस्ते झालं. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलात राज्यभरातून आलेल्या सुमारे 500 पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 14 वर्ष, 16 वर्ष आणि 18 वर्ष अशा 3 गटात ही स्पर्धा होतीये. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.